Ladki Bahin योजनेबाबत Raj Thackeray यांनी विधान केलं आणि त्यानंतर Raj Thackeray यांच्यावर महायुतीकडून हल्लाबोल करण्यात आलेला आहे, टीका करण्यात आली आहे. Raj Thackeray यांनी बोलण्यापूर्वी अभ्यास करावा असं शिवसेनेकडून बोललं गेलंय. शिवसेनेनं मनसे अध्यक्षांना सुनावलंय. तर अमरावतीमध्ये Raj Thackeray यांनी लाडकी बहीण योजनेबाबत विधान केलं होतं, त्यानंतर शिवसेना आक्रमक झालेली आहे. शिवसेनेनं Raj Thackeray यांना सुनावलंय. तर अमरावतीमध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये लाडकी बहीण योजनेवर टीका केली. काय म्हणाले Raj Thackeray, पाहूयात. समाजातील कोणताही घटक फुकट काही मागत नाही असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. सत्ताधाऱ्यांनी स्वार्थासाठी योजना राबवल्यास राज्यावर परिणाम होईल असं सुद्धा म्हटलंय. राज्य खड्ड्यात घातलं जात असेल तर ते चुकीचं आहे. ऑक्टोबरमध्ये हप्ता दिल्यास पगाराचे पैसे द्यायला तिजोरीमध्ये पैसे राहणार नाहीत असं वक्तव्य सुद्धा Raj Thackeray यांनी केलंय. आणि महिलांना पैसे न देता रोजगार दिला पाहिजे असं म्हणत लाडकी बहीण योजनेवर Raj Thackeray यांनी टीका केली आहे.
मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana ही याची जेव्हा अंमलबजावणी करायची होती त्यापूर्वी या सगळ्या गोष्टीचा विचार हा केला गेलेला आहे. एखादी योजना आणायची असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाच नाही तर काही विद्यार्थ्यांना स्टायपंडचा सुद्धा विषय आहे. 10 लाख विद्यार्थ्यांना आपण ते स्टायपंड देतो. या सगळ्या गोष्टीचा आर्थिक ताळमेळ कसा बसेल याची सरकारने पुरेपूर काळजी घेतलेली आहे.
नाही, मला एकतर राजसाहेब ठाकरे काय बोलले ते मला माहीत नाही, पण मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana ही स्वार्थी असं म्हणणं महाराष्ट्रातल्या 2.5 कोटी महिलांचा अवमान आहे असं मी मानतो. नेमकं काय कॉन्टॅक्टमध्ये बोलले ते मला माहीत नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही सांगितलेल्या माहितीवरतीच मी बोलतोय, पण या योजनेच्या संदर्भात त्यांचं तेही वाक्य असेल तर ते योग्य नाही असं माझं स्पष्टपणाचं मत आहे.